मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कराड येथील शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित दिवंगत यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शनात गाय बैल स्पर्धा प्रदर्शन पार पडले. खास शेतकरी आणि लोकांचे लक्ष वेधून घेणारे सुमारे दीड टन वजनाचा मुऱ्हा जातीचा रेडा आणि जतच्या उमराणी येथील विद्यानंद आवटे यांचा वय वर्ष पाच असलेला आणि सलग सात ठिकाणी चॅम्पियन झालेला तसेच कमीत कमी दहा ते बारा लाख रुपये बक्षीस जिंकलेला साडे नऊ फूट लांब आणि साडेसहा फूट उंच खिलार जातीचा सोन्या बैल कृषी प्रदर्शनात लोकांचे लक्ष वेधून घेत होते. कृषी अवजारे, फळे, फुलं, पाठ्यपुस्तक, पंचेचाळीस कांडीचा ऊस तसेच फुलांच्या प्रदर्शनाचा अनोखा साज दिसून येत होता. तर दीडशेहून अधिक पशुधन दाखल झाले होते. दुसरीकडे खाण्यापिण्याची तोंडाला पाणी सुटेल अशी भरगच्च दुकान थाटली होती. अशातच गेली पाच सलग कराड प्रदर्शनात येणाऱ्या आणि ग्राहकांना आरोळी देऊन हसवत ठेवून फळांचा रस प्यायला देणाऱ्या कोल्हापूरच्या चाचाच्या मोहब्बत का सरबत नफरत का सरबतची वेगळीच धमाल दिसून येत होती. त्यांच्या मजेदार शैलीत खाता का पिता का देता, सोनूला द्या, सोनूच्या मम्मीला द्या, पप्पा काय नाराज होणार नाही अशा या कोल्हापूर चाचाच्या हिंदुस्तान फ्रूटवाले या दुकानाने चांगलेच लक्ष वेधून घेतले होते. पाहुयात स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
तीन खाल्ल्या चंद्रावर, चार खाल्लं पाळण्यामध्ये. बघा तिकडे, खावा इकडे. सोनूला द्या, सोनूच्या मम्मीला द्या, पप्पा का नाराज होणार नाही. अरे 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 अरे. परत तीन वर्षाने पुन्हा मी चाललो इकडे, परत चार वर्षाने पुन्हा मी येणार. अरे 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 अरे.
पण काय तुम्ही अ, तुम्ही आता हे वरडून तुमचं ती काय अ, क-
मोफत का सरबत, नफरत का सरबत.
मोफत का सरबत?
कोल्हापूरचा चाचा एकच एक. खाता का पेता का नेता काय समुद्राचा झटका घेता माय बाप.
किती ग्लास खपते दिवसातून?
माझा काय खाईल तेवढं कमीच आहे हो. भारतात एक नंबर आहे. भारत का बच्चा बच्चा, जय श्रीराम.
काय सांगताय?
अरे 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 अरे.
अरे वा वा वा, छान छान छान.
बघायचं नजर का लागत नाही. सोनूला द्या, सोनूच्या मम्मीला द्या, पप्पा का नाराज होणार नाही. अरे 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 अरे. हो, हो. पुन्हा येणार, आल्याशिवाय राहिलो नाही. आणि परत चार वर्षाने येणार इकडे. आता तीन वर्षात आलोच, कोणाला बसवलं नाही इकडे.
गाव कुठलं तुमचं?
कोल्हापूरचा चाचा, कोल्हापूरचा चाचा एकच हिंदुस्तान फ्रूट.
कोल्हापूरचा चाचा. हां हां.
कुठं बी बघा, मागणं बघा, पुढं बघा, एकटा दोन बाय शो असतोय. अरे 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 अरे.
मग या प्रदर्शनामध्ये किती वर्ष झाली आता तुम्ही?
आता मी आता पाचवा वर्षी चालू आहे माझा इथं, पाचवा वर्षी चालू आहे.
पाच पाच वर्ष चालू आहे.
पुन्हा बी येणार आता.
बर.
आता आयुष्यभर येतोय मी.
बरं, या आरोळी देऊन तुम्ही म्हणजे मा- मालामाल होऊन जाताय का आपलं कसं जाताय?
पैसे घेऊन जातोय, कमवून जातोय.
काय सांगताय?
कामगारांचं चालतंय, गरीबाचं कामगाराचं चालतंय.
वा वा
माझ्या माझ्या पोरा दहा बारा पोरं आहेत कामाला.
बर बर बर. वा वा, छान छान.
दहा बारा पोरं आहेत का मला?
हा, दहा बारा पोरं घेऊन येतोय गाडी भरून आणि त्यातनं भाडं भागून जाऊ.
अच्छा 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 अच्छा.
आवडलं का नाही?
एक नंबर.
पुन्हा येणार का?
येणार येणार.
अरे चॅनल भारी आहे नाटकोळा. मागणं या पुढनं या एकटाच बास. अरे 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 अरे.
सुरुवात करू का परत एकदा?
हा, सुरुवात करा की.
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटे, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हा. अच्छा.
हा सोन्या बैल सध्या पाच वर्षाचा आहे.
हा.
कोसा गेला कोसा गेला क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त उंचीचा, जास्त लांबीचा बैल आहे.
अच्छा.
हम्म. आणि सलग सात ठिकाणी चॅम्पियन झालेला बैल.
म्हणजे तुम्ही असं याला अं, म्हणजे स- शर्यतीसाठी पळवताय की आपलं म-
रेतन, गाईच्या नैसर्गिक रेतनासाठी वापरतो आम्ही. हा, ब्रीडिंगसाठी वापरतो.
नैसर्गिक? अच्छा अच्छा अच्छा, त्यासाठी पाहिजे.
हा,
किती वर्षाचं होता? वय काय आहे?
पाच वर्षाचा आहे.
पाच वर्षाचं आहे.
हम्म.
अच्छा, म्हणजे महिन्याचा म- किती इन्कम किती महिन्याचा?
महिन्याचं म्हणजे कमीत कमी ऑफ सीझन मध्ये सुद्धा अडीच तीन अडीच ते तीन लाख रुपये उत्पन्न आहे.
हा. ऑफ सीझन मध्ये अडीच तीन लाखाचं उत्पादन आहे.
हा, जर आपलं म्हणजे थंडीचं वातावरण असलं त्या सीझन मध्ये गायींचं थोडंसं हीटचं प्रमाण जास्त असतं, हीटवर यायचं त्यावेळेस थोडं जास्त पण होऊ शकते.
अरे वा. हा. बर.
म्हणजे मंथली नाही म्हणले ॲव्हरेज म्हणलं तरी अडीच ते तीन लाख रुपये आहेत.
मंथली अडीच तीन लाख रुपये तुम्हाला कमवून देतोय.
कमवून देतो. हा, सोन्या बैल, सोन्या.
असं काय नाव ठेवलं तुम्ही याचं? सोन्या बैल. अच्छा. जतमध्ये कुठलं गाव तुमचं?
उमराणे, जत पासून सोळा किलोमीटर.
उमराणी. जतपासून सोळा किलोमीटर. बरं, जतच्या भागात अजून असे आहेत की का तुमचा एकच असा आहे?
जत भागात नाही, इतर भागात पण आहेत.
किती लांब, किती हाईट किती आहे?
पण हा, कसं आहे माहितीये का, सगळे खिलार बैल आहेत, पण त्याच्यामध्ये पण जो सर्वोत्कृष्ट म्हणतो आपण, जे ऑल इंडियन म्हणजे ऑल चॅम्पियन म्हणतो का नाही, तो हा ठरलेला आहे.
आता खिलार बैल आहे. हा. हा.
आता मला असं- मला वाटतं ज्यांच्या घरात खिलार गाई आहे त्यांच्या त्या शेतकऱ्यांच्या नाईन्टी पर्सेंट त्यांना असं वाटतं बाबा आपल्याकडे सोन्याचं एक वासरू असायला पाहिजे. हा हा त्यांना वाटतं वाटतंय असं, कारण ह्याच्यापासून शेतकऱ्याला एक प्रकारचं चांगलं म्हणजे असं फायदा होतोय.
अच्छा, असं वाटतंय त्यांना आपल्यासारखं वाटतं. हा.
कारण इतर बैलांचे वासरं जे वीस हजारला व- म्हणजे दोन तीन महिने जे वीस वीस हजारला विकते, हे सोन्याचं वासरू ऐंशी ते नव्वद हजार रुपये न- नव्वद हजारला विकते.
अच्छा. अच्छा.
त्यावरून कळते बाबा की बैलाचं काय क्वालिटी आहे त्याच्यात.
अच्छा. मग आता ह्या प्रदर्शनाला तुम्ही पहिल्यांदाच आणला इकडे करायला का मग गेल्या वर्षी बी आणला होता?
कारण हा नाही, ह्या वर्षी पहिल्यांदा आलो इथं.
या वर्षी पहिल्यांदा.
हो, लोकांचा पण चांगला प्रतिसाद भेटतोय इथं.
अच्छा. म्हणजे तुम्ही आता म, आता एकच तुमच्याकडे आहे की अजून तुम्ही म्हणजे खिलार तुमच्याकडे भरपूर?
टोटल तीन आहेत.
टोटल खिलार तीन आहेत.
टोटल तीन खिलार वळू आहेत आणि वीस गाय आहेत.
वीस गाय आहेत.
वीस खिलार गाय आहेत.
अरे वा, छान.
हा, कारण आम्ही जे काही करतो ना फक्त खिलारसाठी करतो. हो.
खिलारसाठी तुम्ही करता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.